यांना गाडी जमत नाही, तर हे मागून सूरज जावळे ढकलतोय.
चष्मा पडला म्हणून मागे गेले तेवढं.
Hello, welcome back to our new vlog. आज आम्ही कुठेतरी वेगळ्या ठिकाणी चाल चाललोय. तुम्हाला आता सांगणार नाही, पण तिथे गेल्यावर तुम्हाला हळूहळू व्हिडिओ बघ कंटिन्यू करत राहा, तुम्हाला कळेलच. कहाँ से आते हैं ये लोग?
सगळं पत्र आहे उद्या गाडीला.
ए हाय करा.
अजून एकदा द्या.
हा, परत बोल आता, काय बोल.
उमेदवार सुदर्शन मोकानडे, चिन्ह आहे टिळक टिळक टिळक.
आता संडास बाथरूम मधला लगेच बदलला, व्हिडिओ चालू झाला की.
नाही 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 बाबा, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ टाकायचे बिकायचे.
हा हा.
गरीब माणूस आहे मी, मला सोड करा. असल्या लोकांना मतदान बिदान करू नका अजिबात.
जॉर्ज.
हा.
एक काम कर रिक्षा, तू बाईक वर आहे, बाईक वर.
हा, तू तू जा, तूच खाली जा.
हा, तू खाली ना दीक्षा, तुझी गरज नाही.
Hello, welcome back to our new vlog. आज आम्ही चाललोय जरा स्पेशल ठिकाणी, तिथे तुम्हाला गेल्यावर कळेलच. फोन येतोय तुला सूरज, फोन येतोय.
तुम्हाला पुढे आमचे पैसे किती येतात ते दाखवतो महिन्याला. छोट्या छोट्या.
अजिबात अजिबातच नाही.
आज तुम्हाला कळलं आम्हाला.
मला वेळ नाही.
तर आज आम्ही तुम्हाला युट्यूबचे ना आमचे पैसे किती येतात ते दाखवतो महिन्याला. छोटे छोटे. आज तुम्हाला कळलं आम्हाला असं काय म्हणतात युट्यूबनी, युट्यूबच सांगतो ना.
युट्यूबची इन्कम किती आहे आमची?
हा, युट्यूबची इन्कम किती आहे ते आम्हाला सांगायला नाही लावलं. आम्ही तुम्हाला ती एक वस्तू घेऊन दाखवतो की त्याची इन्कम किती आहे.
हॅलो
आम्ही एका दिवसात ती गाडी घेऊ शकतो असं आमचे एवढा महिन्याला इन्कम आहे आमचा.
हा, एवढा महिन्याला इन्कम आहे. हा, जास्त फेकत असेल तर समजून घ्या.
महिन्याला आम्ही तीस गाड्या घेऊ शकतो.
एवढा इन्कम आहे युट्यूब मध्ये, पण अजून आम्हाला भेटला नाही. पण तुम्हाला दाखवतो गाडी कितीची आहे काय आहे. एवढा इन्कम.
आमच्या गरीब आमच्या आमच्या गरीब माणसाला पण एक दान करा.
हा,
आमच्या गरीब माणसाला पण एक- एक गाडी दान करा.
दान करू, दान करू.
आम्ही गरिबांना फक्त शिव्या देतो.
दीक्षा मॅडम, एक गाडी मला पण दान करा.
आम्ही गरिबांना शिव्या देतो, दान बिन नाही देत काय.
शिवाय देतो आम्ही, शिवाय बी काय तयार आहे आम्ही.
फ्री मध्ये विदाउट जीएसटी.
हा.
जीएसटी नाव शिवाय द्या मला, चालेल.
गाडीचा नंबर काय आपला? Seven eight six.
ए नाही नाही, पाठीमागे बाई का बस तू.
पाठीमागे गप्प बस न उचकायला जायचं आपण.
हा,
ते पेटला तर बघ, हक्क पेटल.
तुमचं काय सगळं झालं, आमचं लग्न बिग्न बाकी आहे सगळं एकदा.
हा, माझं कुठं झालंय बाबा?
ए डिस्कशन करा ते सिनेमॅटिक.
कोणतं सिनेमॅटिक?
आणि
लग्नाचा विषय निघाला म्हणून का?
आमचं लग्नाचं नाही बोलत आहे मी. काय?
अरे हा, लग्न कधी होणार आहे?
बाप रे बाप, लगेच विषय चेंज. बाप रे बाप.
लगेच विषय चेंज. लग्न कधी होणार आहे?
तुम्ही उतरा बरं दोघं.
माझं ऐका ना, गाडी घेऊन इथं तिथं मी थांबणार नाही.
लग्नाचं सांगा ना.
गाडी पप्पू ब्लॉग मध्ये नको घेऊ गाडी.
गाडी चालवणार आहे का तुम्ही थांबायला?
हा. तसं नाही, खाऊन आपण काय करू, खाऊन जाऊया तिथे.
खर्च कोण करणार आहे खायचा?
मी घेते चल.
हो.
किती आहेत पैसे अकाउंटला?
अरे मी करते ना खर्च. का पैसे?
अरे पैसे किती ते सांग नाही, तिथे गेलो आम्हाला भांडी घासायला लागतील. असायचे पाचशे रुपये.
ए एवढा वाईट दिवस नाही ना आमच्यावर, आहे आम्ही इथं.
हा आहे
ऐक ना पप्पू,
भांडे घासायला
तिथं.
ठीक आहे, हा देणार आहे पैसे.
हा
आपल्या तो घातलं तर चालत.
कम कम पडलं होतं.
मी सगळ्यांचे देते, मी सगळ्यांचे देते, पण तुझ्या
हा मला घासायला बुरट्या.
तू भांडे घासायला चालला आम्हाला.
गाडी तू
तूच भांडी घास.
कोण
तू
ऋत्विक दादाला सांग कुठेतरी थांबव.
तू घासणार भांडे, मी नाही.
सूरज सूरज कुठेतरी थांबव, खाऊ खाऊया आणि मग पुढे जाऊ.
मी का घासू?
तो ओनर नाही, तो ओनर आहे ना, तो ओळखीचा आहे माझ्या.
गेट वरनं जर हाकलला आम्हाला मग काय करायचं? मग नाव घेतलं की आत घेतील का बाहेर हाकलतील?
ए भाव थोडं गाडी साईडला घे ना, मला मला सोडा इथून, जातो मी घरी.
तुला फोन केलता बघ सूरज तो. अय पप्पू,
अरे
हे हे जे हे ओळख ते ओळख.
दादा पप्पू तुला फोन
अरे ब- मोठी असती भाई आपल्या गाडी.
अय, तुला फोन केलता बघ त्या दिवशी त्यांनी.
हा हा कोण होता तो?
पप्पू जावळ पप्पू साहेब बोलताय का, त्यांचं आहे ते. आऊच.
तिथं तरी माझ्या भावाचं नाव नीट घे रे, सूरज बीरज पप्पू साहेब.
ए तुला कळलं ना तू कोणाच्या गाडीत बसलाय? हा?
सॉरी सॉरी बाबा, चुकला माझा. मला साईडला घ्या, मला उतरा मी जातो.
ए ड्रायव्हर साईडला घे बाबा,
तुम्ही मला गिफ्ट आणलंय का पण?
हा नाही ना मोबाईल माझा.
काय ए यार खरंच मला गिफ्ट पाहिजे.
फोटो काढायला.
नाही, आम्हाला ह्यांनी सांगितलं नव्हतं कशासाठी चाललोय आम्ही. जसं तुमची युट्यूब फॅमिलीला माहित नाही, आम्हाला पण माहित नाही कुठे चाललोय आपण.
हा ना
सांगा आम्हाला, मग आम्ही गिफ्ट घेतोय.
मग आता मग आता कळतंय तरी इथं आहे दुकान, घ्या.
नाही, आम्हाला अजून कळलेलं नाही.
तर मग घ्या घ्या साईडला घ्या, आपण काय तर घेऊन जातात आता.
यार मला खरंच तुला तर मी आधीच सांग, तू तर म्हणूच नको मला माहित नाही म्हणून.
मला माहिती आहे की मी कुठे का बोललो, म्हणून
गाडी
मला तर माहित आहे.
पप्पू आला का मला?
म्हणून मी बोललो साईडला घ्या. ए भाऊ चांगलं गिफ्ट शॉप बघून साईडला घे.
आणि रोज रोज एक एक आणि एक एक दिवस दोन दोन दिवस माझ्यासाठी काढून यायचंय तिकडं मला शिकवायला. गाडी.
गाडी घेतलं आणि गाडी घेतली भाई.
वा वा.
येऊया कळलं का?
अरे मला गाडी येते,
एक काम करा ना, तुम्ही एक ड्रायव्हर ठेवा ना,
अरे मी पण
मला गाडी येते, पण मला फक्त सरळ चालवता येते, मला टर्न नाही येत.
त्यांना मारायला मग आम्ही येतो.
मग मला कसं येरडत जायचं असतं ना, मग मी सरळ गाडी काढली येरडत फक्त थोडासा टर्न येतो, पायाने घेईन, तेवढंच शिकायचं मला.
असं गाडीत उतरायचं, धक्का मारत मारत जायचं.
तुमचा व्हिडिओ हा परत बोल आता, काय बोल?
उमेदवार सुदर्शन कानडे, चिन्ह आहे टिळक टिळक टिळा.
हा आता संडास बाथरूम म्हणला लगेच बदलला व्हिडिओ चालू झाला की.
नाही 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 बाबा, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ लावून टाकायचं विकायचे.
हा हा
गरीब माणूस आहे मी, मला सोड करा. असल्या लोकांना मतदान बिदान करू नका अजिबात.
नमस्कार.
जॉर्ज.
आणि हे ड्रायव्हर लोक कोणाला लागत असेल तर आम्हाला अपॉइंटमेंट घ्या आमच्याकडून, आम्ही तुम्हाला ड्रायव्हर अवेलेबल करू. हो योगेश पवार फक्त इकडे बघ.
Hi guys, welcome back to आणली असती मी, कळलं ना?
शंभर टक्के बरोबर आहे.
हो योगेश, तुला काय म्हणायचं? काय जण ते कामाला जायला लागले की असं
मी
अरे पप्या,
वाटतं की शोरूमच आमको.
ओ पप्पू तसलं ब्लॉग मध्ये नको घेऊ.
काय आयडिया करायला पाहिजे तुला माहिती का?
हा Trial trial test drive.
Trial साठी तिकडे गाडी बोलायची होती.
तेच, हा तेच बोलते मी, टेस्ट ड्राईव्हला गाडी.
म्हणजे डिझेल वाचलं असतं आणि सगळंच वाचलं असतं.
सगळेच वाचलं.
एवढे आपल्यावर वाईट दिवस आले का?
बरं, मी व्लॉग चालू करते.
अरे काम करा मग, एवढं एवढं कसं काय करता?
पण त्यांना पैसे भेटतात हजार पंधराशे भेटत ना.
इकडे काय खरडीला गाडी घ्या, हे घेऊ आपण.
आपले हुंडाईची क्रेटा घेऊ ना. नाही इथं घे, इथं ते पोर्चची बघूनच हाकलून द्यायचं.
नाही, मर्सिडीज आहे, मर्सिडीज. नाही जरा तेच मी म्हणलं, पोर जरा जास्त बोलला ना.
हा. का जायचं?
आपण कुठे आलोय?
जमिनीवर.
Are you comedy me?
महायुद्ध होणार आहे आज तिसरं. योगेश भाऊ
गाडी घेऊन चालू गड्या.
गा यांचा पत्ता करू. गाडी घ्यायला आला तर नारळ नाही घेऊन आला काय रे तुम्ही गाडी घेता? ओढणी कशा? उई, अरे याला झाकली नाही गाडीला.
उद्या बघ ना इकडे. जाऊ तुमचं
तू दिसतीये त्या गाडीवर
तरी काय तुम्हाला हे अंधार आहे ना तुमचे.
तरुण आणलंय तुला. चुकून आली चेतन.
साईड बांधा रिक्षा.
हा आता तर लय बनवता बिसलेरी आणली मी आणली मला माहिती नाही माहित मला.
पाणी कुठे ठेवलं मागाशी? तेच कुठे ठेवलंय?
सुनो ना, ये जो है ना धागा, ये ऐसे चाहिए, वो धागा दिखना नहीं चाहिए.
अरे धागा फोन में नहीं दिखेगा वो.
असं आहे.
ए नाही है वो, हो गया नहीं है वो.
हे आता मला हेल्मेट द्यायचं यार कुणीतरी गिफ्ट.
ते हेल्मेट देतात ना असं कसं?
देतात ना.
अरे ही भीक मागायची जागा नाहीये, घरी गेलो भीक माग.
दिवाळी काही दिलं नाही त्यांनी.
हा
हेल्मेट नाही दिलं पप्पा यांनी.
तुला ते
पाहिजे ना.
गाडी सोबत, गाडी सोबत हेल्मेट ना.
काय देत असेल
नाही नाही
ते पण करता होतो हे बघ काय करतो.
अरे हेल्मेट नाही मागितलं. हेल्मेट नाही मागितलं.
रे चले हाईट लागा रे, ते तुझ्यासाठी फोन असा करायला लागतो आणि हिच्यासाठी असं.
असं.
दीक्षा कसं वाटते तुला गाडी घेतली ती स्वतःच्या कामाने?
छान वाटत, छान वाटतंय.
हा मग तेवढं जेवण चार ना आम्हाला. आम्हाला आवाज येईल असं तरी इमोशनल होती का मग रड बर.
इमोशनल होईल. <laughs>
कशी होती इमोशनल भाऊ?
तू नारळ आणला यार पप्पू, माझं मन दुखवलं यार.
येतोय ना नारळ तुझ्या डोक्यातच फोडतो.
गेलाय ना.
आणला भेटला भेटला.
अरे कधी गेला तो? ए माझा फोन कुठे आहे?
ते यार काय रे सर.
मला दिलं पाहिजे.
हं? हे खातो काय रीती देव. ध्यान से देखिए इस आदमी को. काय रे ते?
लय वाईट वाटलं. जाऊ दे. आपलं स्वप्न, आमचं स्वप्न होतं हे गाडी घेण्याचं, पूर्ण झालं. आणि वाचकांना किती रडली. झालं आमचं. हा फोड.
हा हा.
हे यार, ते उ- पडलेलं उचल. हे काढ ना पेढी.
गाईस, इकडे. हे आमच्या कष्टाची कमाई आहे. मी एकट्याने घेतली युट्यूबवर कमवून. <laughs> त्याच्या असंच आम्हाला सपोर्ट करा, म्हणजे आम्ही अजून एक- आम्ही अशीच मोठी गाडी घेईन, बीएमडब्ल्यू बी नाहीतर याला पुसायला ठेवता येईल.
हे एका दिवसात घेऊ शकतो ना अशी गाडी.
हे दोघं, हे दोन आम्ही पुसायला आणलेली आहे. होय, हो काय उचल पडलेलं नारळ.
सहाशे रुपये भरपूर लागले.
पन्नास रुपयाला आणल्या ह्याला.
जास्त जवळ घे, क्लोज अप.
पुढून असं काय ते घे ना.
अरे, त्याच्यामध्ये चार बिल होते, कुठं काय गेलं?
वाटतो आता.
चप्पल काढून.
तिकडे नाही रे, आपल्याला नको तिकडे. पहिलं पहिलं आपलं.
अरे, मी देव आहे, मला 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 दिलं पाहिजे. ऍक्टिंग, ऍक्टिंग. दोघं रडायला लागले. इथे इकडं.
अयो.
तुला काढू का?
त्यांना गाडी जमत नाही, ते मागून सूरज जावळे ढकलतोय.
आणि भाई- आणि भाईला गाडी घ्यायची. वा वा वा. अरे, अजून गाडी गाडीच खेळतीये.
बस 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 बस, लय चालवून.
अरे, आपल्या
खाली उतरून शोध, खाली उतरून शोध.
ए यश, यश. जबाबदारी माणसाने गाडी घ्यावी फक्त बास.
तो कोण घेते?
जबाबदारी माणसाने गाडी घ्यावी.
जबाबदारी त्यांना आतली गोष्ट माहिती
काय बोलते
हे बघ.
काय बाय आणि चालले?
आम्ही बाहेरच होतो बस.
साडी घालायची होती का तुला? ध्यान से देखी इस आदमी को. वेळ खाऊन झालाय का? काय कान बसलंय पोरे कांदा. छोट्या, ए छोट्या, पेमेंट कर, चाललो आम्ही.
ए छोटे, पाणी बॉटल दे ना.
ए छोट्या, छोट्या, पाणी वाट दोन दे रे मित्र.
थोडं बॅटर सोडा काळच.
पुणे तिथं काढायचं ना तू. इथं चांगलं काढलंय तिथं. पुढं व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओ.